तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे पहा आमचे पोरं कसे खेळू राहिले आता होळी, म्हणजे लय टायमानं खेळू राहिले आता. पहा किती टाईम झाला आता खेळू राहिले ते. तो नाव सांग बरं, ऐ सांग ना, अरे सांग ना. तेव्हा ते बोलू बी नाही राहिले. अरे बोला ना, हे पहा आताच खेळणं चालू झालं त्याचं, कवाशी खेळू राहिले. हे पहा किती हे रंगवून ठेवलं ते ना. अरे बोला ना, ते बोलू बी नाही राहिले काही. ऐ त्याचा कलर खेळणं चालू आहे आता. जाऊ दे, मीच सांगते तुम्हाला त्याचे नाव. ही संध्या आहे. अहो संध्या इकडे पाय ना, तेव्हा कशी पवरेल ती, तिला पायाला बी लाज वाटती. ती लाईन आरू वाटत आहे ना कवा. ऐ संध्या, ती लाईन आरू आहे ना, तेव्हा ती किती दमन बोलू राहिली की तिचा आवाज बी नाही येऊ राहिला. आणि परश आहे, म्हणजे परश आहे नाव आहे त्याचं. भैया इकडे ये ना, तू कोण लपू राहिला? ते पण कसं उभं राहिला तो त्याला कलर लावू राहिला. तर त्याची कवाची वाट पाहायला लावली होती, कवाची खेळत होती वाटतं तिकडे, तर इकडे काही आले नव्हते, आत्ताच आले ते. त्यानं कालचा कलर म्हणजे सकाळीच कलर करून ठेवला होता कवाचा, तर आता चालू आहे नाराच्या अंगावर फेकणं. तेव्हा किती फेकू राहिला तो कलर त्याच्या अंगावर, पूर्व लगच करून ठेवलं की त्यानं त्याला झाला लगे त्याचा कलर. म्हणजे पहिले खेळेल होते ते, तर मग थोडासा करायला होता ते, आत्ताच आले तर मग आता खेळू राहिले. त्याला म्हणलं बोला तर बोलू बी नाही राहिले ते, नुसतेच वल्ले होऊ राहिले. इकडे होय ना आरू, ती लपू राहिले त्याच्या दागानं कलर फेकू राहिला ते होता. त्यानं कोरडा कलर आणला होता आणि यानं वल्ला करून ठेवला होता कवाचा. किती वल्ला करू राहिला तो कवाचा आत्ता याला. कशी होळी खेळू राहिले लहान लहानी, म्हणजे प्रत्येकाचंच राहतं ते, प्रत्येकाला आवड राहते लहानपणी होळी खेळायची. तर आता खेळू राहिले ते, म्हणजे कवाची वाट पाहायला लावली होती त्याची, तर ते काही आले नव्हते, आत्ता शिकायले तर मग आता खेळणं लावली त्याने होळी. तो त्याच्या अंगावर गल्लासनच फेकू राहिला लगे. त्याची चालू आहे आता पळापळी. मांग गेली वाटतं ते आता कलर फेकायला तिकडे बाजरीच्या वावराकडे ती हिंडू राहिले की ते आता पळत.
म्हणजे लहान लेकरायचा नांदच राहतो प्रत्येकाचा, तसं लहानचा काही मोठ्याचा बी राहतो. हे धुरड्याला म्हणजे कधी खेळणं होतं आपलं असं बारा महिन्यामधून एकदा राहतं होळी खेळायचं. तर मग ते आता खेळू राहिले का असे प्रत्येकाचंच लायचं राहतं ते लहानचं मोठ्याचं समध्याचंच राहतं होळी खेळायचं. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.